श्रीगोंदा शहरात सिद्धार्थनगर येथील भीम अनुयायी आणि समाज बांधवांच्या पुढाकाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांसह व्यापक स्वरूपात करण्यात येणार आहे. माजी उपनगराध्यक्ष संग्राम घोडके, माजी नगरसेविका सोनाली घोडके, हृदय घोडके यांच्यासह समाजातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली श्रीगोंदा तालुक्यात बहुसंख्य समाज बांधवांच्या उपस्थितीत हा जयंती उत्सव साजरा करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीसचे अध्यक्ष रोहिदास गोडके या विशाल गोडके यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. यावेळी तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महापुरुषांच्या प्रतिमांना शहरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, पत्रकारिता, प्रशासकीय पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ आणि समाजातील नागरिक अभिवादन करणार आहे. तर चौदा एप्रिल रोजी सकाळी साडेआठ वाजेपासूनच सांस्कृतिक भवन येथे विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहे. त्यामध्ये धम्मपूजा पाठ तसेच सिद्धार्थनगरच्या शाळकरी मुलांकडून झांज पथक आणि लेझिम पथकाचे सादरीकरण होणार आहे. तर सकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. ही शोभायात्रा आंबेडकर चौक, सांस्कृतिक भवन येथून झेंडा चौक, संत रोहिदास चौक, शिवाजी चौक, शनी चौक, जोधपूर मारुती चौक या मार्गाने मार्गक्रमण करत सिद्धार्थनगर येथे संपन्न होईल. याच दिवशी दुपारी एक वाजेपासून सायं रात्री बारा वाजेपर्यंत अन्नदानाचंही नियोजन करण्यात आलं आहे. चंद्रमा पेट्रोल पंपाचे संचालक संजय जगदाने यांच्या माध्यमातून केला जाणार असून सर्वांनी याचा लाभ घेण्याचे आवाहनही करण्यात आले. सिद्धार्थनगर श्रीगोंदा येथील समाज बांधवांच्या उपस्थितीत संपन्न होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अजय रोहिदास घोडके यांच्या नेतृत्वाखाली तसेच माजी उपनगराध्यक्ष संग्राम घोडके, नगरसेविका सोनाली माजी नगरसेविका सोनाली घोडके, हृदय घोडके, विशाल घोडके, सुनील घोडके, अविनाश घोडके, लक्ष्मण घोडके, भगवान घोडके, शिवदास घोडके, धर्माजी घोडके, किरण घोडके, गोरख घोडके, विलास घोडके, पप्पू मोरे, श्रीकांत घोडके, सचिन घोडके, योगेश घोडके तसेच सनी राजू घोडकेंसह अक्षय राजू घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होणार आहे. Jan Jagar Marathi साठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.